नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन vlogमध्ये. यात्रा वगैरे होऊन गेलेली आणि बराच खंड पडला आपल्या vlogsमध्ये, पण आज मी पुन्हा एकदा आलो आहे चॅनलवरती लाईव्ह, आणि लाईव्ह ॲज इन परत आलेलो आहे चॅनलवरती. आणि यात्रा खूप छान झाली. तुम्हाला यात्रेचे व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या मागच्या वर्षीच्या यात्रेचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता, मी केलेले आहेत. आपल्या चॅनलवरती रिपिटेटिव्ह कॉन्टेंट पडू नये म्हणून मी यावर्षी जास्त व्हिडिओ टाकले नाही आहेत, पण बऱ्याच लोकांनी केळशीची यात्रा यावरती व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्यामुळे तुम्ही ते बघू शकता. kelshi yatra एवढा फक्त सर्च केलं तरी तुम्हाला येऊन जाईल. आपल्या चॅनलवरती सुद्धा चढता गोंधळ आणि उतरता गोंधळ, जे की यात्रेचा एक इम्पॉर्टंट पैलू आहे, आणि थोडीशी रथयात्रा वगैरे, याचं खूप सारे व्हिडिओज अवेलेबल आहेत. प्लेलिस्ट केले सेपरेट मी एक kelshi yatra, त्यामुळे ते तुम्ही बघू शकता. आत्ता आय बटनमध्ये इथे तुम्हाला दिसेल, बघायचे असेल तर बघून घ्या. आज मी करतोय वाडीत पाणी लावण्याची जी आमच्याकडे पद्धत असते त्याला शिपणं म्हणतात, तो त्यासाठी मी आज शिपणं करतोय, त्याचाच हा व्लॉग आहे. Not just शिपणं, पण आज मी बरंच काय करतोय ॲक्च्युली. पाईपलाईननी पाणी इथपर्यंत येतं विहिरीच्या पंपापासून, आणि अशी जे नवीन आहेत त्यांच्यासाठी अशी प्रत्येक झाडाच्या भोवती असा पाट केलेला आहे तयार, त्या पाटाने पाणी प्रत्येक झाडाच्या बुंध्याशी जातं आहे असं अशा पद्धतीने. त्या पोफळीला बरीच उंच आहे. सो असं अशा पद्धतीने प्रत्येक झाडाच्या बुंध्याशी जातं. इथे जिथे जात नाही तिथे मी नळीनी उडवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय मगाशीच. आणि हा पाट भरल्यानंतर आपण पुढचा पाट, म्हणजे तिथे एक पाट आहे, अशा पद्धतीने आपण हे पूर्ण बागेचं शिपणं करतो.
तर मंडळी, काढलेल्या पाटातून सगळीकडेच पाणी पोचत नाही आणि मुळं झाडांची सगळीकडे गेलेली असतात, त्यामुळे प्रत्येक मुळापर्यंत पाणी पोचावं किंवा सगळी जमीन गार व्हावी आणि पाटाच्या काठावरती असलेल्या झाडांवर, जसं की या कोपऱ्यांमध्ये केळी आहेत, अशा प्रत्येक झाडाला पाणी मिळावं यासाठी असा पाटामधून पाय फिरवावा लागतो.
विहिरीतलं पाणी किती आता खाली गेलेलं आहे, कारण मी 4-5 दांडे लावले आणि आता उन्हाळा असल्यामुळे खूप जमीन पाणी ॲब्झॉर्ब करते. आणि तुम्ही तळ बघू शकता पाण्याचा, तिथे मासे पण दिसतात थोडेसे. हा आपला फुटबॉल आलेला आता, त्या फुटबॉलच्या एकदम त्या दोरीच्या क्लोज जाईपर्यंत थोडंसं अजून शिपणं काढणार आहे मी, पाणी संपवणार आहे. मासे पण बघू शकताय, एक जाड्या बेडूक पण आहे.
सो बेसिकली एक फुटभर फुटबॉलपासून एक फुटभर अंतर असताना पंप मी बंद करणार आहे. याचं कारण म्हणजे थोडंसं पाणी घरी कधी लागलं, काय झालं आपत्कालीनसाठी तरी पण पाहिजे. आणि आता झरे सुरू झालेलेच आहेत इथे. I don't know तुम्हाला दिसतंय की नाही, पण इथे हां इथून तुम्ही बघू शकताय हे अशा प्रकारचे झरे आहेत. खालून पण उबळ ज्याला म्हणतो आपण ते असे फुटतात खालच्या जमिनीतून पण, आणि असे पण दगडांमधनं पाणी झिरपून झिरपून पुढच्या एक 5 ते 6 तासात विहिरीचं पाणी परत हा जो बेडूक बसलेला आहे ना इथपर्यंत परत वरसर भरेल. म्हणजे अजून 1 2 3 चिरे मॅक्स, 3 चिऱ्यांपर्यंत पाणी भरतं. उन्हाळा असल्यामुळे पाणी पटापट ॲब्झॉर्ब करतं जमीन आणि तेवढा आता विहिरीत पण पाणीसाठा राहत नाही उन्हाळ्याच्या एंड एंडला. सो भर मेचा टाईम आलेला आहे, त्यामुळे अजून 2 दांडे शिल्लक राहिले चिपणातले, जे मला उद्या सकाळी जाऊन करावे लागणार आहेत. आत्ता मी तुर्तास घरी आलोय आणि आता आंघोळ करणार आहे. आंघोळ करून मी आलो. टॅनिंग बघा, टॅनिंग. आज जरा बाहेर गेलेलो उन्हामध्ये, फुल टॅनिंग. बाकी बॉडी तर आपल्याला बनवायची. आत्ता माझं वजन 65 आहे, 65 किलो. सो आपल्याला 80पर्यंत जायचं आहे, त्यामुळे Fitnessचे पण व्हिडिओज थोडेफार येतील. स्वतः आजीनी रात्रीसाठी भाजी केलेली आहे. कसली भाजी आजी?
बेरडी.
बिरड्या म्हणजे डाळिंब्या,
बेरडी बटाटा, बेरडी बटाटा, डाळिंबी.
कडवेला मोड काढलेले ना, म्हणजे
हो.
छानशी भाजी. काय म्हणणं आहे तुमचं वैद्यबाई?
कांदा, लसूण, गरम मसाला थोडा, तिखट, मीठ आणि आता शिजली की खायची.
सो आजीने मस्तपैकी भाजी केली. मी थोडंसं आईच्या पोस्टाच्या रिलेटेड हेल्प करत होतो तिला. आणि आता आजीची सिरियल सुरू आहे, तिथपर्यंत मला TV बघता येणार नाही, दुसरं काय बघायचं असेल तर स्वामी समर्थांची सिरियल. सो काय
अमृत कोकम,
सो आजीने अजून एक काहीतरी बनवलेलं आहे ॲज अ
अमृत कोकम,
समर ड्रिंक, अमृत कोकमाचं पाणी आणि मी काहीतरी मिक्स केलं. काय केलंस मिक्स?
अमृत कोकम, साखर मीठ चिंब
साखर आणि मीठ मिक्स केलेलं आहे. चिअर्स.
फ्रीजमध्ये ठेवते मी.
नाईस, रिफ्रेशिंग, आंबट गोड आहे मस्त. मला असं वाटतंय की तुम्हाला थोडासा एक glimpse द्यावे यात्रेचे, तर मी याच व्लॉगमध्ये ते टाकून देईन. माझ्या घरासमोरून जेव्हा रथ गेलेला तेव्हा काय एक नवीन जे लोक आलेत माझ्या चॅनलवरती त्यांना कळून जाईल की केळशी माझं जे गाव आहे त्याची यात्रा म्हणजे असतं काय नेमकं.